आज तिसरा या, ह्या महिन्यात चारच गुरुवार येतं.
हा.
चला.
चारच आहेत पुढला गुरुवारच आमुष्या येऊ काही हो एकादशी उठ्या पण ती.
भैया आला दूध न्यायला. आमच्यातलं लिटरभर त्या रतीबाई ना, म्हणजे ते नेतात. आम्ही पण आणत होतो. आमच्यात गाई न ही होती तवा, गाबणी होती तवा. आता ती नेतात. त्याला असू द्या. चला, आज भाजी चालली. मटकी मोड आलेल्या मटकीची भाजी करायची. तुम्ही म्हणता तुम्ही काय करताय, तर मी व्हिडिओ काढते, मला दुसरं काम आहे. पण आमच्या आत्याचं चाललंय स्वयंपाक करायचं.
हा, मस्तपैकी भाजी करायची.
छान अशी कोंब आलेली मटकी आहे. सगळी नाही आते केली का हो?
हम्म. नाही काय करायचं, नुसती काय करायची.
तर छान असं बस दाद्या, तुला देते हा दूध, बस. मी आमच्या मंजीला पण दूध ठेवलंय आणि ती आराम करते आता तिथं उन्हाला थोडस.
आराम करते हो. तिथे चालले त्या कलट्या. आता दूध पिऊन कलट्या चालल्या तुया, आहे का नाही?
हा, गिरवी गिरवी हलवा एकदा.
बरं.
उलताना गरम झालं पोळतंय मग काय त्यात टाकायचंय.
झालं का पोळलं का? हो, लय उकाड बाय, जाळच लय लागला या.
लय उकाडलं अहो, कसली थंडी वाजती बाहेर.
हो, लय गरम झालं. एक तर गरम झालं की जाळ कसला या.
होय.
नुसता मस्त पैकी
हो का? चला आता एकदा चहा करते.
परतून द्यायची चांगली पोळी.
बाहेरचं सगळं आवरून आले. ज्ञानेश्वरी, अण्णाला उठव दूध घालाय जायला. बापू नाहीत घरी आज, बापू मार्केटला गेल्यात.
बापू येईना बी कस काय?
बापू पट्टी घेऊन येत्याल बहुतेक. पट्टी घ्यायला उशीर लागतो ना. तर चला चहा मांडते एकदा आलं टाकून मस्तपैकी. छान असा आलं टाकून चहा केलाय हो का मस्तपैकी. तुम्ही पण या असा गरमा गरम सकाळ सकाळ चहा प्यायला. आता एकदा चहा प्यायल्याशिवाय काय जमतच नाही.
आता चपात्या करू आता ह्याच्यात.
नाही तसं काय आपण पोचत्याला जात आहे पार तास झाले निघल्यात म्हणल्यावर. बापूचाच पत्त्या नाही अजून आपल्या. किती वाजल्यात? बरोबर 9 वाजले ते. चला चहा झालाय आता, ह्यांना नेऊन देते एकदा चहा. त्यांना जेवायचंय का काय?
टाकलं का? हं?
का तुम्हाला दिलेला?
हम्म.
हा,
घेतला ग.
आम्हाला माहिती आहे तुम्हाला कॉम्प्युटर चालवायचं म्हणून. ते कॉम्प्युटर, लॅपटॉप शिकलाय तुम्ही?
अगं येतं ग, थंबनेल ही बनवायचं.
होय,
बरंच काय काय शिकलोय.
बरं शिकलाय ना?
तुम्हाला दावईन बरं का मी काय काय शिकलोय, मला काय काय येतं, पण लय वेळ जाईल मग तुम्हाला बोरिंग होईल.
ते आवाज का त्याच्यात हे कराय, ती तेलाची बाटली त्यात ठेवून
असं काय केलं? अगं राहून दे, मला तेल लावायचं, राहून दे.
अगो ओके, लगेच बर्फ झाला.
त्याच्यात आहे की आळतंय तेल, म्हणजे इतकी थंडी.
बर्फ नाही.
थांबा हो का, इतकी थंडी आणि आमची बाटली तुटली आणि ह्याच्यात तेल ठेवलं पण इतकं आळलंय, म्हणजे इतकी थंडी बघा.
मी तेल नाही लावलं काल, विसरून गेलो. थंडी आहे की त्यांना माहिती आहे नाही.
है ना. तुमचं झालं का व्हिडिओ काढून का थांबलाय तुमचा व्हिडिओ?
कसले?
विलॉग रवी शिंदे.
माझा काय थोडा थोडा असतो, असं एवढा असतो, तुझ्यागत असतो बे.
आम्हाला काय कळतं अडाणला, तुम्ही आमचं गुरु, आता तुम्ही जसं सांगणार तसं आम्ही करणार, आम्हाला काय अडाणला कळतं.
मी सांगेल तसं तुम्ही ऐकलं तर तुम्ही लय मोठं वाचाल, इतकं मोठं वाचाल की तुम्ही फार
आम्हाला लय मोठं होतं, आम्ही पाया जमिनीवर बरं या,
गुरुच ऐकत नाही, ध्यानात ठेवा.
तसं आम्ही जमिनीवर बरं आहे.
गुरुचं नेहमी ऐकायचं असतं ना, तुम्ही गुरुचं ऐकत नाही, गुरुला उलट बोलता, गुरु वचकता.
झालं चांगलं म्हणलं की लगेच झालं, लगेच मी म्हणते एवढं काय हरभऱ्याच्या झाडावर चढायचं, या हरभऱ्या झाड लवकर तुटतं हे ह्यांना माहितीच नाही.
होय मित्र मैत्रिणी, कळलं कळलं आम्हाला कळलं,
गुरुची काय इज्जत ठेवताय.
त्यांना माहिती सगळी. होय.
हो ना, आमच्या ह्यांच्या डोळ्यांना काय औषध सांगा.
काय झालंय
खरं सांगा, डोळं कशाला लाल झाले तर?
काल दुपारपासून आहे ना, काल जे कष्ट केलंय आणि काम केलंय ना,
अहो 4 वर्षात काल कष्ट केलं, डोळं लाल झालं. काय बोलला तुम्ही?
खरंच
आम्ही रोज काम करतोय रोज.
विषय काय होतोय,
पप्पा मला 5 वर्षांना एकदा काम केलंय त्यामुळे डोळा असं झालं तर.
सगळं कष्ट डोळ्यात उतरलंय माझ्या काल.
मी आता खुर्चीवर खाली पडले असते.
शपथ
अहो खरंच तुम्हाला काय सांगायचं मित्रांनो, तुम्हाला सांग का माहिती म्हणून असं दिसा नाही नीट. काल मी ते अँगल उचललं, 2 खेपा केल्या, गाडीत भरलं आणि गाडीतनं खाली केलं, आणि ती पायपा 20-20 किलो 30-30 किलोचं वजन उचललं आणि असं पाय दुखते, आता अंग दुखतंय.
जा की बाळा, गुरु वराटल्यात खायला. या गाडी मीच खाली गेलो लागली तुम्ही भाऊजी.
अहो बाबा माझं पण लयच हात दुखतोय, पाय दुखतोय, गळा दुखतोय मला.
तुम्हाला सांगतो इतकं अंग दुखतंय ना, त्याच्यामुळे विषय काय झालाय की सगळं ते अशा ताण आलाय शरीराला माझ्या. म्हणजे कवाच एवढं काम आहे ना, म्हणजे कष्ट असायचं पण इतकं नसायचं हो मित्रांनो, काय सांगायचं मग.
आय तेव्हा पाहितं
पप्पा
काल दुपारपासून डोळे जी लाल झालेत आणि त्या चष्मा पण नाही.
पप्पा मला कपडेच नाहीत अहो.
उठ तू,
अरे काय ज्ञानेश्वरी काय लावलंय, कपडे किती आणायचे ड्रेस?
चल दूध घालायला जायचंय, चल निघ लवकर. पार्टिशन उरक, चेष्टा नको करू.
पप्पा पप्पाचे कपडे दाखवते इस्त्रीवाले. अजून त्या घरात तर वेगळीच आहे. पप्पा ह्याच्यात 12 ड्रेस आहेत
अग ते हायत आता मला ड्रेस, काय करू, म्हणजे माझे कपडे बघितले की ह्यांना त्रास होतोय.
आणि पलीकडच्या घरात तर अख्खं बारीच ठेवलंय.
आणि मी सकाळच ती
आणि मी जशी साडी घातली तसाच का शर्ट घातलाय?
अगं मी आधी घातलाय रस,
मी आधी घातली साडी,
मॅचिंग मॅचिंग, आज आज मॅचिंग मॅचिंग.
म्हणजे मी जसं करीन तसंच करायचं आता तुम्ही पण लगेच.
पप्पा मी पण ग्रीनच घातलंय.
अगं किती फरक आहे बघ ना, फरक किती.
सॉरी मी पण हो का मी पण घातलंय.
सगळं मॅचिंग मॅचिंग नाही, पण थोडं हाय कट टू कट.
हो का माझा?
म्हणजे लाल का घालू का मग मी बदल.
हो का?
नाही, राहून दे आता. लय मला लय लय धुवायला मलाच लागते, मला लय धुवाय कष्ट
पप्पा, हो का?
हा
या. अगं आका उरक की.
निळा कलर. मला पप्पा कपडे घ्यायचे ना.
काय रेशमा छाती त्याला
पप्पा.
अहो तुम्ही छाताय, मी नाही.
हे तर काय असा हात दुखतोय ना मला, मोबाईल सुद्धा धरून.
काय बोलला असू दे तर.
अगं काल इतकं मैत्रिणींनो वज उचलले ना, काय तुम्हाला सांगायचे.
So sad.
काय झालंय माहितीये का, निमताळ्याला दुखणं झालं आणि ती काय म्हणतात ना तसं काम झालं या.
खरंच इतकं अंग दुखतंय ना, काय सांगायचं.
एवढं काय वाहत आहे, पार जीव चाललाय ग तुमचा मग.
म्हणजे पार माझ्या हातात आता काताड जाईल, काताड तुम्हाला सांगतो. काल आहे ना
आम्ही रोज काम करतो, आमचं आम्हाला नाही हाताचं काताड.
सवय असल्या वेगळं. पहिले मी बिल्डिंग करायचो, रोज काम करायचो मी. किती वर्ष जवळजवळ
अहो मस्त 20 वर्ष केलं असं सांगा की 10 15 30 वर्ष.
इतकं कष्ट केलं, इतकं काम केलं मित्रांनो.
हो की.
आणि जसा नाद लागलाय ना, माफ करा, ह्या युट्यूबचा आणि ह्या व्हिडिओचा, तसं सुखी झालोय, तसं निवांत झालोय तुमच्या आशीर्वादामुळं, तुमच्या सगळ्यांच्या कृपेमुळं.
कशाचा? माणसं दुसरं समजायची.
हे फक्त तुमच्यामुळेच घडू शकते मित्रांनो. म्हणजे खरं सांगायचं, तुम्ही खूप सपोर्ट करताय, तुम्ही सगळेजण लाईक करताय, माझे व्हिडिओ बघताय. विलॉगवर गेलो, विलॉग बनवलं तरी बघताय, खरं त्याच्यावर गेलो समजा त्या चॅनलवर तिथेच बघताय. म्हणजे जिकडे मी काम करेन तिकडे तुम्ही तुमचा सपोर्ट आहे, त्याच्यामुळं मग काम काय करतो तुम्ही म्हणसाल तर काम सध्या व्हिडिओच काढतो. मग व्हिडिओमध्ये तुझी याड येते का नाही, जाहिरात लागते, ते तुम्ही स्किप करता, तुम्हाला बघू वाटत नाही. स्किप जरी केली तरी काय अडचण नाही, ती याड मग ते याडचं आहे ना स्किप युट्यूबच लावत असतं आणि मग त्याचंच पैसे येतात ना, असं आहे. आणि मग त्यातनंच घर परपंच हे बाकीचं सगळं.
नाही लय बोलला आता तुम्ही.
का खरं सांगा गेलं की खरं नेहमी माणसानं खरं त्यातनंच चालतंय, त्याच्यावर जेव्हा चाललंय ना, कुणा जेव्हा चाललंय सगळं हे तुमच्या जेव्हा चाललंय,
नाही नाही. हा बरोबर.
आमचे म्हणजे तुमच्यामुळं, तुमच्या कृपेमुळं.
मी बसू का हो खाली?
आणि विषय कसा आहे, ह्याला बी जोडील म्हणताय तुम्ही काम कर, कष्ट कर अमकं तुम, पण कसं आहे जरा आता कष्ट करतात, पण चाललाय आमचा प्रयत्न काहीतरी वेगळं. म्हणजे का
नाही चांगलं करा, वेगळं म्हणजे कसं लय पण वाईट करू नका.
कामधंदा बी ऐका, काय वाईट नाही आता. आता कसं आहे, वाईट तुम्हाला वाईट वाटेल, कुणाला काय वाटेल हाय बघूया, मी सांगतो.
बरं तुमचा सरप्राईज आहे का?
ओके, तसं नाही काय, बघूया, चला ओके, काहीतरी करावं म्हणतो, करूया.
बरं असू द्या, चला. करा करा, जाऊ का?
चला जा, ओके. ती लाईक करा एवढी बरं, आणि माझी ताकद दावा तिला 100 कमेंट होऊन द्या, दावा तिला माझी ताकद. हे व्हिडिओला लाईक करा, म्हणजे तिला बी कळेल माझी किंमत. मी असल्या व्हिडिओ तुम्ही आवर्जून बघता आणि मी काहीतरी व्हिडिओमध्ये युनिकच घेऊन येत असतो.
नाही बरोबर आहे.
हे जगत नाही मोकार असं.
असू द्या हो, आम्ही काय लिंबू टिंबू आहे, आम्हाला काय कळतं.
आणि गुरूंचं ऐका,
पाय धुवून पाणी पिऊ का?
हा एवढं नको कशी वाचाकते बघत.
बाय सगळ्यांना.